राहुरी तालुक्यातील धानोरे गावात श्री रमेश सुखदेव दिघे यांच्या शेतात वनविभागाने एका जखमी बिबट्याला भूल देऊन जेरबंद केले आहे. शुक्रवारी सकाळी रमेश दिघे त्यांच्या शेतात गिनी गवत आणण्यासाठी गेले असता बिबट्या दबकत दबकत त्यांच्याकडे येताना दिसला. ते घाबरले आणि त्यांनी तिथून पळ काढला. नंतर काही जणांना घेऊन परत आल्यावर त्यांच्या लक्षात आले की बिबट्या धडपडत चालत आहे, म्हणजे तो जखमी आहे. त्यांनी तात्काळ वन्यजीव प्राणीमित्र विकास म्हस्के यांना माहिती दिली. माहिती मिळताच परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन म्हस्के यांनी अहिल्यानगरचे उपवन संरक्षक अधिकारी धर्मवीर सालविठ्ठल, सहाय्यक उपवन संरक्षक अधिकारी गणेश मिसाळ, संगमनेरचे सहाय्यक उपवन संरक्षक अधिकारी अमरजित पवार आणि राहुरीचे वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील साळुंखे यांना कळवले. माहिती मिळाल्यावर राहुरी वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गर्दी आणि परिस्थितीचे गांभीर्य पाहून संगमनेर रेस्क्यू टीमला बोलावले. अहिल्यानगर संगमनेर रेस्क्यू टीमचे गण एक्सपर्ट संतोष पारधी, अरुण साळवे, प्रवीण चव्हाण यांनी पोशाख परिधान करून ट्रॅक्टरवर बसून उसाच्या शेतात प्रवेश केला. बिबट्या टप्प्यात येताच संतोष पारधी यांनी पहिल्याच डार्टमध्ये बिबट्याला बेशुद्ध केले. सोनगावचे पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रदीप सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा डार्ट मारण्यात आला. बिबट्या बेशुद्ध होताच प्राणीमित्र रेस्क्यू टीम आणि राहुरी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी बिबट्या स्ट्रेचरवर टाकून बाहेर काढले. रेस्क्यू केलेला बिबट्या हा मादी जातीचा असून तिचे वय 6 ते 7 वर्षे आहे. या घटनेमुळे बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. त्यांना पांगवण्यासाठी रमेश दिघे यांच्यासह अनेक गावकऱ्यांनी मदत केली. यावेळी गण एक्सपर्ट संतोष पारधी यांनी यशस्वी मोहीम फत्ते केल्याबद्दल आणि रमेश दिघे यांनी उसाच्या नुकसानीची पर्वा न करता सहकार्य केल्याबद्दल उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे आभार मानले.